उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
भाऊ दीपक दादा.
माफ करा.
मागे थोडासा. कॅमेरा मागे थोडासा.
मान्या तो इकडे. अगेन्स्ट लाईट येतो बरं का. हा ना, हा.
भूषण दादा.
दोन मिनिटं थांबा.
सात राहील काय प्रश्न?
काय दरवेळी आव्हान असतोच कोणाच्याच कोणाच्या तसं आव्हान आहे, पण शिरपूरकर आमच्या बाजूनेच राहतील, भारतीय जनता पार्टीलाच मतदान करतील, याच्यामध्ये मला काही शक नाही.
या ठिकाणी प्रक्रिया पाया पडतोय. तुम्ही आता नुकतंच मतदान केले, काय सांगा?
नाही, आता लोकशाही आहे, मतदान सगळ्यांना करावंच लागतो, ते करायला आलेलो आहे. आणि असं मला वाटतंय शिरपूरमध्ये अध्यक्ष आणि बत्तीस मधून जास्त जास्त लोक आमचे निवडून येतील असं आमचं मत आहे.
गेली चाळीस वर्ष.
ते मला अधिकृत माहिती नाही आहे, आपण सांगतायत मला आत्ताच माहीत पडलं, ते मी अधिकृत मला माहीत नाही, का कसं बोलणार मी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.